श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामींचे चमत्कार मी तुम्हाला पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला स्वामींची सेवा सोडणाऱ्या, स्वामींना स्वतःपासून लांब करणाऱ्या एका स्वामीभक्त ताईंचा अत्यंत चित्तथरारक अनुभव सांगणार आहे. आज हा अनुभव प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारा आणि प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवणारा आहे. फक्त आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत ऐका आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे श्रीनगर येथील स्वामी भक्त ताई सौ पूजा पाठक या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ पूजा गेली एकवीस वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि याच स्वामी सेवेने माझ्या आयुष्यात घडवलेल्या असंख्य लीला मी आज सांगणार आहे. खरं तर आमच्या घरात सगळेच श्री सद्गुरू बैठकीतले, मात्र मी एकटीच सगळ्यांपेक्षाच अगदी वेगळी. कुठून किंवा कसं माहिती नाही, पण मला छंद लागला तो स्वामींचा. न कळत श्री स्वामी समर्थ असं तोंडातून बाहेर पडायचं आणि माझी अडलेली कामं पूर्ण व्हायची. बऱ्याच वेळा मी जे काही मागेन ते कुठल्याही रूपात किंवा कुठल्याही गोष्टीत मला पटकन मिळून जायचं. स्वामी अप्रत्यक्ष रूपाने का होईना मात्र मला संकेत द्यायचे. तिथून मग मला हम गया नहीं जिंदा है या वाक्याचीही प्रचिती आली. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात सर्व छान आणि सुखाचं होतं. मात्र काही वर्षानंतर मुलं मोठी होत गेली, संसार वाढत गेला, जबाबदाऱ्या वाढल्या, तशी वादळही वाढली. सगळेच दिवस सारखे नसतात, कधीतरी काही दिवस संकटाचे असतात आणि ती संकटे आता सुरू झाली. जशी माझी मुलं मोठी होत गेली तसं सर्व काही बदलू लागलं.
माझ्या मुलीचं लग्नाचं वय झालं आणि मग तिच्यासाठी आम्ही स्थळ पाहू लागलो. पण मुलीचं बाहेर एका मुलावर प्रेम असल्याने ती लग्नास नकार देऊ लागली. तिच्या निर्णयावर तिचे बाबा हे नाराज होते आणि त्यामुळेच घरात भांडणं होऊ लागली. खूप प्रयत्न करूनही निर्णय लागत नव्हता. खूप स्वामी सेवा करूनही स्वामी पाठीशी राहतच नव्हते. शेवटी माझी मुलगी पळून गेली आणि मग त्यामुळे आम्हाला लोकांना तोंड दाखवायलाही लाज वाटू लागली. मग माझा मोठा मुलगा या सगळ्या टेन्शनमुळे ड्रिंक करू लागला. अगदी व्यसनाच्या आहारी गेला. मी चोवीस तास त्याच्या त्या टेन्शनमध्ये असायचे. आता माझ्याकडून स्वामी सेवाही कमी झाली, कारण मला काय करावे ते काहीच सुचत नव्हते. आता घरामध्ये एकोपा राहिला नव्हता. जे घर माझे गोकुळासारखे होते ते घर आता मात्र पूर्ण संपले होते. अशातच एके दिवशी माझ्या मनात आत्महत्येचा विचार आला. आता स्वतःला संपवावे अगदी असेच वाटू लागले. त्यासाठी मी आमच्याच भागातून दोन किलोमीटर असणाऱ्या नदीजवळ गेले. स्वामींची मूर्ती सोबत घेऊन गेले. आता ही मूर्ती विसर्जित करावी आणि आपण देखील याच नदीपात्रात उडी मारावी याच विचाराने मी तिथे गेले. स्वामींना नको नको ते बोलले, तुम्ही खोटे आहात, तुम्ही खूप वाईट आहात असेही म्हटले. खरं तर घरी कपडे धुवून येते असे म्हणून मी घरातून बाहेर पडले आणि मग तिथे गेल्यावर खूप विचार केल्यानंतर याच नदीत जीव देण्याचा निश्चय मी पक्का केला. मी नदीच्या खोल पात्राजवळ चालत जात होते. जसे मी नदीत चालत होते, नदीच्या शेजारून एक काळ्या रंगाचं कुत्रं खूप वेगाने नदीत शिरलं. खरं तर नदीत मासे असतात, जलप्राणी असतात हे मला माहिती होते. मात्र हा काळा कुत्रा इतका वेगाने का आला आहे मला कळलेच नाही. त्याने माझ्या साडीचा भाग तोंडात घेऊन मला खेचत नदीच्या बाहेर काढले. खरं तर त्या एका सेकंदात मी बुडणार होते, मात्र त्याच सेकंदात त्याच कुत्र्याने मला बाहेर काढले आणि त्यामुळे माझा जीव वाचला. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा त्या कुत्र्याला मी बाहेर बघू लागले, शोधू लागले, पण तो कुत्रा मला कुठेच दिसला नाही. मला बाहेर घेऊन आणणारा हा कुत्रा नक्की कुठून आला आणि कसा गायब झाला याचा विचार करत असताना त्या कुत्र्याच्या पावलांचे ठसे मी बघत होते आणि ते ठसे बघत असताना मला नीट लक्षात आले की ते ठसे कुत्र्याच्या पायाचे नव्हते, तर ते कुठल्या तरी व्यक्तीच्या पायाचे होते. तेव्हा मला कळून चुकले, तो कुत्रा म्हणजे माझ्या स्वामींचा, दत्तांचा अवतार होता. आता हे सगळे मला कळून चुकले. त्या दिवशी मला स्वामी पुन्हा दिसले. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आली.
मग मी स्वामींना पुन्हा विचारले, का वाचवले मला? का? जगण्यासारखे काही उरलेच नाही, सर्व संपलेच. माझी मुलगी गेली, घर बिघडले, माझा मुलगा हातातून गेला, आता जगून मी काय करू? असे स्वामींना मी विचारत असतानाच माझे पती मला शोधण्यासाठी त्या नदीजवळ आले. कारण दुपारी दहा वाजता मी घराच्या बाहेर पडले होते, मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये संध्याकाळचे सहा वाजले. मी घरी आली नाही आणि म्हणून मला पाहण्यासाठी माझे पती आले. जेव्हा त्यांनाही हे सगळे कळले ते खूप रडले. त्यांनी मला जवळ घेतले आणि आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्या दिवशी माझा मुलगा पहिल्यांदा न दारू पिता घरी आला. खरं तर तो दररोज व्यसनाधीन झाला होता. तो दारूशिवाय राहूच शकत नाही अशी त्याची परिस्थिती होती. पण त्या दिवशी त्याने दारू पिली नव्हती. खरं तर मी त्याचा विचारच करत होती. रात्री कधी झोप लागली कळलंच नाही. जेव्हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, थोडीशी जाग आली. पहाटेचे साडेपाच वाजले होते. अंघोळ झाली, देवघरात दिवा लावला. देवघरात स्वामींची मूर्ती नव्हती, कारण मी स्वामींची मूर्ती नदीपात्रात सोडून आली होती. मला स्वामींची प्रचंड आठवण येत होती. मात्र आता काय करावे सुचत नव्हते. सगळं सकाळचं आटपून झालं आणि तितक्यातच दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी एक ब्राह्मण आले. मी तांदूळ म्हणजे जोगवा आणि एकवीस रुपये असे त्यांना दक्षिणा म्हणून दिले. जात असताना त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांनी मला सांगितले, तुझे भोग खूप मोठे होते. प्रत्येकाला भोग भोगावे लागतात, प्रत्येकाला आपले प्रारब्ध फेडावे लागतात. तुझे प्रारब्ध हे मरेपर्यंत होते, पण तुझ्या भक्तीने आणि तुझ्या शक्तीने तुझे प्रारब्ध हे अगदी काही वर्षांतच संपले. मी त्यांचे ते शब्द ऐकतच राहिले. दोन मिनिटे मला काहीच सुचले नाही. त्यानंतर मला न कळत रडू आले आणि मी त्यांना परिस्थिती सांगितली. त्यावेळी त्यांनी सांगितले मला, मला सगळं कळतं, मला सगळं समजतं, तू सांगण्याची गरज नाही, मला सगळं कळलंय, पण तू घाबरू नकोस. तुझे स्वामी तुझ्या पाठीशी आहेत आणि बघ या चार दिवसांमध्ये तुझ्या आयुष्यात किती चमत्कार होणार आहेत. ते निघून गेले. जात असताना मला हा आशीर्वाद देऊन गेले. आणि त्या चार दिवसांमध्ये तुम्हाला खरं सांगते, माझी मुलगी जी आम्हाला सोडून गेली, तिच्या जाण्यामुळे आम्ही पूर्ण तुटलो होतो. ती गेली आणि तिचा कॉन्टॅक्टही नव्हता. त्या चार दिवसांमध्ये तिचा चक्क तिसऱ्याच दिवशी आम्हाला कॉल आला.
आणि अक्षरशः बोलताना ती रडली. तिला आमच्या आठवण येत होती आणि तिला आमच्याकडे यायचं होतं. आम्हीही मोठ्या मनाने तिला माफ केलं आणि तिला येण्यासाठी परवानगी दिली. जसं त्या बाबांनी सांगितलं तसं चौथ्याच दिवशी माझी मुलगी माझ्या घरी आली. माझा मुलगा जो माझ्या मुलीला खूप काही म्हणत होता, जो माझ्या मुलीला शिव्या शाप देत होता, ती पळून गेल्यामुळे त्याच्या मनात तो राग होता. पण या चार दिवसांमध्ये स्वामींनी असा काय चमत्कार केला कळलंच नाही की त्याने दारूही सोडली आणि त्याचं पूर्ण व्यसन सुटून गेलं. त्यानेही त्याच्या बहिणीला स्वीकारलं आणि त्या चार दिवसांमध्ये आमचा परिवार पुन्हा एकदा एकत्र आला. चार दिवस उलटले आणि मग त्यानंतर मला ही सगळी स्वामींची कृपा कळून गेली. हा सगळ्यात मोठा चमत्कार कळला. त्यानंतर मी नदीजवळ गेले, सगळ्या ठिकाणी स्वामींची मूर्ती शोधू लागले. मात्र आता पाण्यात गेलेली मूर्ती पुन्हा कशी मिळणार? पाण्यात विसर्जित केलेली मूर्ती आता पुन्हा कुठून परत येणार हे आठवून मी त्या किनाऱ्यावर रडत बसले. तितक्यातच तिथून वाळू काढणारा एक माणूस जात होता. त्याने मला विचारले, ताई तुम्ही का रडत आहात? काही हरवलं आहे का? मी त्यांना म्हणाले, मी ते स्वामींची मूर्ती टाकली होती, आता ती मला हवी आहे, मात्र ती मूर्ती कुठे गेली माहिती नाही. त्यावेळी तो म्हणाला की आमच्या सहकाऱ्यांपैकी एकाला ती स्वामींची मूर्ती भेटली आहे, तुम्हाला हवी असेल तर मी त्याला ती सांगतो. ताई म्हणतात, अक्षरशः स्वामींच्या रूपातच तो माणूस आला आणि त्याने त्या व्यक्तीचा पत्ता दिला. त्या व्यक्तीकडून माझी मी मूर्ती घेतली आणि मी घरी गेली. पुन्हा स्वामींची मूर्ती देवघरात ठेवली आणि पुन्हा मी स्वामी सेवा करू लागली. ताई म्हणतात, खरंच प्रारब्ध असतात, भोग असतात, काही गोष्टी असतात ज्या भोगाव्याच लागतात, पण हे भोग हे प्रारब्ध माझे स्वामींनी कमी केले. आयुष्यात काही गोष्टी, काही घटना होणाऱ्या त्या होतच असतात, मात्र त्याची तीव्रता कमी करणे हे स्वामी शक्तीत असते. या सेवेला सुरुवात केली, स्वामी सेवेत आली आणि खरंच स्वामींनी माझ्या आयुष्याची दिशाच बदलली. स्वप्नातही नव्हते पुन्हा चांगले होईल, ठीक होईल, पण सगळे आता चांगले झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव होता. बघा, या ताईंचा अनुभव प्रत्येकाला प्रेरित करणारा होता. संकट आली तर घाबरायचं नाही, संकट आली तर पळायचं नाही, संकटे आली तरी स्वामी सेवा सोडायची नाही. स्वामींवर विश्वास ठेवा. संकटे येणारच आहेत, कारण काही गोष्टी होणारच आहेत, मात्र त्यातून कसं बाहेर काढायचं हे फक्त स्वामींना माहिती आहे. त्यासाठी तेवढी स्वामी सेवा करा. श्री स्वामी समर्थ.